मी शंकर वासुदेव घुले, राहणार दमानी नगर, सोलापूर. मला भैया चौक ते मरिआई चौक असा हा ब्रिटिशकालीन पूल, हा पूल गेल्या 1922 साली ह्या पुलाला जवळजवळ 103 वर्ष पूर्ण झालेले आहेत. परंतु हा पूल असा होता की आम्ही लक्ष्मी विष्णू जाम मिल हे सर्व आम्ही हा भाग कामगारांची मुलं ह्या पुलावरून आम्ही जवळजवळ, माझं वय वर्ष आता सध्या 65 आहे, 65 वर्षापासून आम्ही या पुलावरून ये जा करीत आहोत. या पुलाचा इतका आनंद झालेला आहे आम्हाला पूर्वी की इतका उपयोग होता. इथून दळणवळण सर्व सोलापुरातून ह्या लक्ष्मी विष्णू कामगार जाम मिल कामगारमधून होत होतं पूर्वी. परंतु हा पूल राष्ट्रीय महामार्गाला कोल्हापूर बेळगाव हा मार्ग महामार्ग कोल्हापूर आहे. परंतु या ब्रिटिशकालीन पुलाचं 100 वर्ष पूर्ण झाल्यामुळे ब्रिटिश राजवटीतून आपल्या सोलापूर महापालिकेला आणि केंद्रीय खात्याला एक त्यांनी लेटर पाठवल्यामुळं 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि पूर्ण झाल्यानंतर हा पूल निकामी करावा असं त्यांनी सांगितल्यामुळं आपल्या सोलापूर महापालिका व केंद्राच्या आणि राष्ट्रीय महामार्गाच्या संयुक्त विद्यमाने आणि हा पूल रिपेरीस काढलेला आहे. परंतु हा पुलाची आज रात्री 12 वाजेपासून येणं जाणं बंद होणार आहे. हा पूल हा इतिहास जमा होणार आहे म्हणून आम्हाला दुःख वाटत आहे. परंतु ह्याच्या पुढं ह्या आठवणी जागी राहाव्या व आमच्या मुलाबाळांना हे महात्मा माहीत राहावं म्हणून आम्ही हा ब्रेक तुम्हाला देत आहे. आणि एवढंच इच्छा सांगतो की बाबांनो, ह्या पुलावर आपण ये जा केलेला आहे म्हणून आम्हाला आठवणी उजाळाव्या. आणि परंतु आम्ही एखाद्या महापालिकेत 50 वर्षापूर्वीचा दाखला आणायला गेलं तर आम्हाला दाखला मिळत नाही, रेकॉर्ड नाही. परंतु ब्रिटिशाचं महत्त्व जाणून घ्या, त्यांनी 100 वर्षानंतरही सुद्धा आपल्याला लेटर पाठवून ह्या पुलाचा वय संपलेला असं सांगून त्यांनी केलं म्हणजे ब्रिटिशाचं कौतुक करण्यासारखं आहे. तर हा पूल रात्री 12 वाजल्यापासून येण्या जाण्यासाठी बंद होणार आहे. याचा आम्हाला दुःख असल्यामुळं आम्हाला आता नवीन पुलावर ये जा करणार, वर्षभर इकडे येणार आहे, एवढंच सांगतो.
Rajmudra Residency Phase 3 Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase 3, Balasaheb Thackeray Chowk, near CNS Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on 7066942570 or 8855055533. Enjoy luxury living space.